मिरज विधानसभा मतदारसंघातून तानाजी सातपुते यांनी शिवसेना पक्षाकडून उद्धव ठाकरे गट निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची मागणी केली असून कार्यकर्ते व मतदारांचा आदर करीत कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा हट्ट धरत आत्मविश्वासाने पाऊल उचलला आहे तानाजी सातपुते शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पक्षाने आपल्या उमेदवारीचा विचार करावा असे पत्रकार बैठकीत सांगितले यावेळी पत्रकार बैठकीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते बजरंग पाटील शंभूराज काटकर संजय काटे विशाल सिंग राजपूत महादेव हुलवान चंद्रकांत मैंगुरे पप्पू शिंदे महिला शहर संघटक शाकिरा जमादार आदींच पदाधिकारी महिला पदाधिकारी शहरी व ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पत्रकार बैठकीत बोलताना तानाजी सातपुते म्हणाले मी एक तळागळातील चळवळीचा सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे गेली तीस वर्ष चळवळीचं काम करत आलो आहे शिवसेना पक्षात मी गेली अकरा वर्ष प्रामाणिक काम करत आहे दोन हजार चौदाला ला शिवसेना पक्षाने अचानक उमेदवारी दिली मिरज विधानसभा मतदारसंघ अवघ्या चौदा दिवसात पिंजून काढला चांगलं वातावरण निर्मिती झाली मोठे मताधिक्यही मिळालं आज अखेर मी पक्षाचे काम प्रामाणिकपणे करत आहे गेल्या दहा वर्षात आपण मिरज मतदारसंघात पक्षवाढीसाठी काम केलं आहे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी योग्य अशी पायाभरणी झाली आहे सर्वधर्मीय समाजात तानाजी सातपुते स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तानाजी सातपुतेच योग्य उमेदवार असल्याचे कार्यकर्त्यातून बोलले जात आहे मतदार व कार्यकर्ते यांचा आग्रह याचा विचार आदरातिथ्य मानून आपण यावेळीची निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवू असा दावा तानाजी सातपुते यांनी यावेळी केला नमस्कार जय महाराष्ट्र मी तानाजी आनंदराव सातपुते मिरजमध्ये मी मिरज विधानसभेसाठी केली दोन हजार चौदाला चौदा दिवसात मी उमेदवारी लढली आता दोन हजार चौदा ते आतापर्यंत मी गेले दहा वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलं आहे तरी मी दोन हजार चोवीसची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धवसाहेबांच्याकडे तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती तिथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील तर मला पक्षाने लवकरात लवकर लोगर, माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेलं आहे आणि इथंच्या पुढे काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वाढीस मी मोठी मदत होईल जय हिंद जय महाराष्ट्र जय रास जय भीम